ब्रेकिंग न्यूज कारंजा नगर परिषदेच्या मतदार यादीत गोंधळ कायम. सीमांकन नकाशा जाहीर, पण नियमांचे पालन नाही. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीत मोठा गोंधळ उडाल्याचे समोर आले आहे. जरी सीमांकन नकाशा सार्वजनिक करण्यात आला असला तरी त्या नकाशानुसार नियमांचे पालन करण्यात आलेले नाही, असा गंभीर आरोप नागरिक आणि इच्छुक उमेदवारांकडून करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील अनेक प्रभागांमध्ये सीमांचे उल्लंघन तसेच मतदारांची चुकीची विभागणी झालेली आढळली आहे. काही प्रभागांमध्ये पाचशेपेक्षा कमी मतदार असताना काही प्रभागांमध्ये दुप्पटपेक्षा अधिक मतदारसंख्या नोंदवली गेली आहे. त्यामुळे प्रभागांमध्ये असमतोल निर्माण झाला असून निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजीचे सूर उमटले आहेत. अनेकांचे म्हणणे आहे की प्रशासनाने सीमांकन नकाशा फक्त दाखवण्यासाठी जाहीर केला, परंतु प्रत्यक्षात यादी तयार करताना त्या सीमांचा विचारच केला गेला नाही. हे मतदारांच्या हक्काशी आणि लोकशाही प्रक्रियेशी अन्यायकारक आहे. नागरिक आणि संभाव्य उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आक्षेप अर्ज दाखल करून यादीची पुनर्जांच व दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. दरम्यान नगर परिषद प्रशासनाकडून या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र वाढत्या तक्रारी पाहता मतदार यादीत सुधारणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महाभारत.